महाराष्ट्र राज्य मजूर बांधकाम संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची आज बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. जिल्हाध्यक्ष बापू कारंडे यांच्या अध्यक्षतेखाली आज या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आलेली होती. त्याच्या अनुषंगाने आज काही महिला पदाधिकारी इथं आलेले आहेत. तर बांधकाम कामगाराचे जे प्रश्न आहेत आणि त्यांना येणाऱ्या समस्या याविषयी मी ताईंना विचारतो. तुमचं नाव काय ताई?
मी मेघा अंबादास तटरस.
तुम्ही कुठल्या पदावर आहात संघटनेमध्ये?
मी सचिव.
सचिव पदावर आहात. पण बांधकाम कामगाराला काय काय समस्या येतात?
जे काय तारीख पडतात त्यांना म्हणजे रिजेक्ट केलं जातं. आणि जे काय आता हे करताना आपण काय स्कॉलरशिप वगैरे भरतो, त्याचं पण काही काही कारणाने ते रिजेक्ट करते. आणि 6-6 महिने थांबावं लागतं जे ज्यांना तारीखचे. आयुक्त साहेबांना त्यांनी काकांनी खूप वेळा असं तक्रार दिलेली आहे, तरी पण काय तर काय समस्या येत असतात.
बरं. बांधकाम कामगार संघटनेच्या पदाधिकारीची तुम्ही निवड करत असताना, तुम्ही जेव्हा पदाधिकारी निवड करता त्यावेळेस घेताना पदाधिकारी तो कामगारच असतो का दुसरे कोण पण घेता पदाधिकारी?
नाही, कामगारच असतात ते.
कामगारच असतो तो. आता तुम्ही किती वर्षापासून करता इथं काम?
आम्ही 1-2 वर्ष झाले आता करतोय.
बरं. आता अध्यक्षांनी बोललं की उद्या निवेदन देणार आहे ऑफिसमध्ये, बांधकाम कामगाराच्या विषयी निवेदन देणार आहे. अगोदर पण आज 2-4 दिवसापूर्वी भेटलेलं होतं. तर उद्या निवेदन देताना तुमचे हे सर्व महिला पदाधिकारी तिथं उपस्थित असतील का?
उपस्थित राहणार ना.
सर्वांना तुम्ही घेऊन येणार?
हो, घेऊन.
किती असतील महिला पदाधिकारी तरी पण?
11-12 जण येणार.
11-12 जण असतील, सर्व पदाधिकारी असतील. मग ते
वस्तीतील महिला अधिकारी आहे आम्ही.
बरं. मग साहेबांना निवेदन देताना त्यावेळेस कामगाराचे जे प्रश्न आहेत त्याच्यावरती तुम्ही एक महिला पदाधिकारी किंवा महिला म्हणून महिला कामगारांना येणाऱ्या समस्या त्याच्याविषयी साहेबांना तिथं तुम्ही बोललं पाहिजे, तुमच्या विषय तुम्ही तिथं मांडला पाहिजे. त्याविषयी
हो, बोलणार ना, जे विषय आहे ते बोलणारच आम्ही.
बोला. तुमचं नाव काय ताई?
शोभा अनिल कावडे.
तुम्ही कुठल्या पदावर आहात?
सहसचिव.
सहसचिव. किती वर्षापासून करता इथं?
2 वर्ष झाली.
बापू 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 कारंडे साहेबांच्या ह्यांच्या.
बापू काकांच्या.
आतापर्यंत किती महिला पदाधिकारी तुम्ही जोडले ह्याच्यामध्ये संघटनेमध्ये?
11 आमचे.
11. उद्या निवेदन देताना हे सर्व लोक तुमच्यासोबत राहतील?
हो, येईल ना, होय.
अच्छा. आणखीन काय काय समस्या येतात बांधकाम कामगारांना?
काय नाही, हे स्कॉलरशिपचे आणि तारखा लई पडते, ते करून पण उपयोग नाही म्हणते एक एक जण. तारीखच जर आम्हाला 6-6 महिने मिळाल तर आम्हाला लाभ कधी मिळणार? मग तोपर्यंत मुलांचं एक वर्षाचं शिक्षण जात आहे, मग परत नवीन भरा म्हणते, असं खूप प्रॉब्लेम येते हे काम करताना.
तर हे होते आपले सर्व महिला पदाधिकारी, महाराष्ट्र राज्य मजूर बांधकाम संघटनेचे महिला पदाधिकारी आणि त्याचबरोबर इथं उपस्थित असलेले इतर पदाधिकारी आणि जिल्हाध्यक्ष बापू कारंडे, उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, तसेच आमच्या सोलापूर शहरातील एक अतिशय गाजलेलं व्यक्तिमत्व समाजसेवक बापू ढगे साहेब पण इथं आज उपस्थित आहेत. त्यांचं पण मी इथं स्वागत करतो की त्यांनी आम्हाला इथं वेळ दिलात आणि आमच्या संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांना आपण थोडंसं मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आज बापू कारंडे यांच्या निवासस्थानी महाराष्ट्र राज्य मजूर बांधकाम संघटनेचे पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. ह्या बैठकीमध्ये सोलापूर शहरातील एक नामवंत समाजसेवक बापू ढगे आज इथं उपस्थित आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
सोलापूर शहरातील असेल किंवा महाराष्ट्रातील असतील किंवा विविध ठिकाणी असणाऱ्या महिला असतील, या महिलांसाठी शासनाने दिलेल्या योजनांचा लाभ त्या महिलांना मिळावं, त्यांना न्याय मिळावा यासाठी आमचे मित्र बापूसाहेब कारंडे यांनी महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार मजूर संघटना अशा प्रकारची संघटना महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू केली आहे आणि त्या माध्यमातून या कार्याची सुरुवात झालेली आहे. वास्तविक पाहता एक मीडिएटर म्हणून, एक शासन आणि महिलांच्या मध्ये एक दुवा म्हणून ही संघटना काम करत असते. शासनाकडून होणार असलेल्या दिल्या गेलेल्या योजना असतील किंवा शासनाकडून दिल्या गेलेल्या विविध महिलांसाठी किंवा इतर लोकांसाठी ज्या काही योजना असतील त्या योजनांचा लाभ प्रत्यक्षात महिलांना किंवा त्या संबंधित लोकांना मिळण्यासाठी जो शासकीय अधिकारी नेमलेला असतो, जे शासकीय कार्यालय असतं, त्या ठिकाणचं जे भोंगळ कारभार असतं, त्या ठिकाणचं मनमानी कारभार असतं, त्या ठिकाणी आकसबुद्धीनं काम करणाऱ्या काही अधिकाऱ्यांचं एक वर्ग असतं, त्या वर्गाच्या त्या लोकांच्या विरोधात किंवा त्यांना आम्ही त्यांच्या कामगारांच्या बाजूने आहोत अशा प्रकारची जाणीव त्यांना करून देण्यासाठी म्हणून ही संघटना कार्यरत असते. प्रसंगी आक्रमक भूमिका घेऊन त्यांच्याशी संघर्ष करावं लागतं आणि या महिलांना न्याय मिळवून देण्याचं काम या ठिकाणी या संघटनेच्या मार्फत केलं जातं. आणि वेळोवेळी ज्या ज्यावेळी एक संघर्ष आणि चळवळीमध्ये काम करणारे आम्ही आहोत, या सर्व महिलांना सोबत घेऊन महिला चिडल्या, महिला जर ठरवलं महिलांनी की आपल्याला न्याय मिळवून घ्यायचा आहे तर ते कुठल्याही परिस्थितीमध्ये न्याय मिळवून घेतात. परंतु कामाचं स्वरूप यापासून ते अनभिज्ञ असल्यामुळे कधी कधी त्यांना घरप्रपंचामधल्या कामामध्ये व्यस्त असल्यामुळं त्यांना वेळ जमत नसल्यामुळं त्यांच्याकडे थोडंसं धाडस येणं गरजेचं असल्यामुळं त्यांना धाडस देण्याचं, त्यांना त्यांचा साथ त्यांना देण्यासाठी म्हणून या संघटनेच्या माध्यमातून बापूसाहेब कारंडे व त्यांच्या मित्रमंडळी काम करत असतात. आणि अशा प्रसंगी मोठं आंदोलन उभं करायचं आहे, अधिकारी कुणाचंच ऐकत नसतात, मोठमोठ्या नेत्यांचं सुद्धा ते एक प्रस्थ असतं त्या अधिकाऱ्यांचं, ते त्यांचं पण ऐकत नसतात, शासनाचे नियम डावलतात, लोकांच्या गरजा ओळखत नाहीत, लोकांबद्दल त्यांना सहानुभूती किंवा दया माया प्रेम काही नसतं.
नोकरी हे एकच त्यांना माहीत असतं आणि पगार आणि सुट्ट्याच्या 2-4 दिवस सुट्ट्या पडले की प्रवासाला जाणं, मग टुरिस्ट म्हणून फिरणं, या सर्व गोष्टी ते करत असल्यामुळं त्यांना कशाची जाण नसल्यामुळं त्यांना ती जाणीव करून देण्याचं काम जेव्हा महिला समोर उभा राहतात, तर एक त्यांना महिलांना साथ देण्यासाठी म्हणून या संघटनेच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा बापू कारंडे असतील की या महिला ज्या आमच्या आहेत त्या महिलांना जेव्हा जेव्हा गरज पडते एखाद्या चळवळीच्या कार्यकर्त्यांची, अशा प्रसंगी धावून येण्याचं काम करण्यासाठी म्हणून आमचा जन्म झाला आहे. आणि मी त्या माध्यमातून या महिलांसाठी आणि या काही अन्यायग्रस्त महिला असतील, काही लोकांना वेळेवर न्याय मिळत नसेल किंवा शासनानं दिलेली योजना आहे ते तात्काळ ती त्याची अंमलबजावणी केलं पाहिजे आणि महिलांना आणि ज्या ज्या त्यांचे पाल्य आहेत की त्यांना आता शिक्षणामध्ये आर्थिक अडचण आहे किंवा त्यांना त्या सगळ्या वेळेवरती मिळणं गरजेचं आहे आणि ते मिळवून देण्यासाठी म्हणून या संघटनेच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा माझी आवश्यकता वाटेल तेव्हा तेव्हा धावून येण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि करणार आहे.
बापूसाहेब, 4च दिवसापूर्वी संघटनेने आंदोलनाची हाक दिलेली होती. जिल्हाध्यक्ष बापू कारंडे यांच्या अध्यक्षतेखाली आपण पण कामगार आयुक्त या ठिकाणी आलेला होतात. तर उद्या निवेदन देण्यासाठी सर्व पदाधिकारी तेथे जाणार आहेत, तर त्याबाबत आपली काय नेमकी भूमिका राहील उद्या?
याविषयी काही लोकांचं जे अर्ज आहे ते अर्ज संबंधित कोण महिला अधिकारी आहेत त्यांनी एक गट्टा आहे, 100 जणांचं मागणी अर्ज आहे. तर वास्तविक पाहता शासनानं सर्वांनाच योजनेमध्ये समाविष्ट करून त्यांना योजनेचा लाभ द्यावा अशा प्रकारचे शासनाचे आदेश आहेत, शासनाचे संकेत आहेत, शासनाचा निर्णय आहे. ह्या सर्व गोष्टी असताना एका अधिकाऱ्याने स्वतःच्या मनमानी कारभारामुळे त्या सर्व अर्जांना रिजेक्ट करून टाकलं आहे. आणि असा अन्याय झालेल्या ज्या महिलांचे जेव्हा टाहो फोडले महिलांनी, त्यावेळेस मग बापू कारंडेंनी मला पण बोलवलं की एक निवेदन द्यायचं आपल्याला. आम्ही प्रत्यक्षामध्ये जाऊन त्या ठिकाणी निवेदन देताना आम्ही विचारलो की बा अधिकारी कुठे आहेत. काही अधिकारी 50% अधिकारी जागेवर नव्हतेच. या आधी पण जेव्हा जेव्हा मी त्या ठिकाणी जायचो अधिकारी जागेवर नसायचे. मग आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं की या लोकांना कुठंतरी तुम्ही समज द्या की हे गरजेचं कार्यालय आहे. तर अशा वेळेस आम्ही जेव्हा गेलो, निवेदन दिलं, त्यांना परखडपणे आम्ही सांगितलं की ह्या महिलांना न्याय मिळाला पाहिजे. असं रिजेक्ट करणं, हे गठ्ठा अर्ज रिजेक्ट करणं, तपासणी न करता, व्हेरीफाय न करता, हे अन्यायकारक आहे. असा अन्याय आम्ही खपवून घेणार नाही. तुम्हाला या ठिकाणी जागेवर बसत असेल तर तुम्हाला आम्हाला या महिलांना न्याय मिळवून द्यावा लागेल. त्यांनी आता सोमवारी काहीतरी बैठक घ्यायचं असं ठरवलं आहे. पोलीस अधिकाऱ्यांना पण आम्ही त्या प्रकारच्या निवेदनाची एक कॉपी दिली आहे. आपण जर यामध्ये मध्यस्थी केला नाही आणि हे लोक जर मनमानी करत असेल तर आमचा मोर्चा, आमचा धडक मोर्चा त्या ठिकाणी धडकणार आहे आणि होणाऱ्या परिणामास आणि जे काय शांतता सुव्यवस्था बिघडणार आहे त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही. अशा प्रकारचे निवेदन आम्ही पोलीस पोलीस निरीक्षक, फौजदार पोलीस स्टेशन या त्यांना पण दिलेलं आहे. तर त्यांनी बैठक दोघांची मिळून, तिघांची मिळून असं बैठक घेण्याचं त्यांनी ठरवलं आहे. सोमवारी त्यासाठी तारीख दिली आहे. उद्याच्या होणाऱ्या बैठकीमध्ये आमच्या महिलांना, आम्हाला, आमच्या संघटनेला न्याय मिळेल अशा प्रकारचा आम्ही एक अपेक्षा या ठिकाणी ठेवलेली आहे. तर उद्याच्या बैठकीमध्ये जो निर्णय होईल त्या निर्णयावरती पुढील जे काय आमचं धोरण असणार आहे ते बापू कारंडे साहेब ठरवतील. त्याप्रमाणे सर्व महिला असतील, पदाधिकारी असतील, मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्याचा अंमलबजावणी आम्ही सगळेजण करणार.
ओके.